1985ची मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शिवसेनेच्या इतिहासातली अत्यंत महत्त्वाची निवडणूक मानली जाते. या निवडणुकीच्या अगोदर शिवसेना जवळजवळ संपली आहे असं लोकांनी म्हणायला सुरुवात केलेली होती. पण तरी देखील 1985च्या निवडणुकीत शिवसेना सर्वात मोठा पक्ष झाला. त्यावेळी देशात काँग्रेसची लाट होती, काँग्रेसमध्ये राजीव गांधींची लाट होती असं आपण म्हणू शकतो. या लाटेत देखील शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यावेळी भारतीय जनता पक्ष वगैरे सगळे छोटे पक्ष होते. भारतीय जनता पक्ष देखील मुंबई महानगरपालिकेत होता, पण त्यावेळी तो शिवसेनेचा मित्र नव्हता. त्यावेळी तो कुणाचा मित्र होता ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. पण तेव्हा शिवसेनेची सर्वात जास्त सीट्स येऊन देखील महापौर करण्याची परिस्थिती नव्हती, कारण शिवसेनेला गणित जमवता येणं जवळजवळ शक्य नव्हतं आणि काँग्रेस सर्वात मोठा विरोधी पक्ष होता. काँग्रेसला सगळी आकडेवारी जमवता सहजपणे यायची. पण तरी देखील शिवसेनेनं, बाळासाहेब ठाकरेंनी यशस्वीपणे मुंबईचा महापौर आपलाच आणला. मग यासाठी काय राजकारण केलं, कसं राजकारण शिजलं आणि काय काय घडलं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 1984च्या शेवटी शेवटी इंदिरा गांधींची हत्या करण्यात आली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर भारतात लोकसभेच्या निवडणुका झाल्या. भारतामध्ये इंदिरा गांधींच्या हत्येची एक मोठी सहानुभूतीची लाट आलेली. या लाटेचा फायदा काँग्रेसला आणि पर्यायानं राजीव गांधींना झाला. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीत राजीव गांधींच्या काँग्रेसला 415 खासदार मिळाले. एवढे खासदार अगदी नेहरूंना देखील कधी मिळाले नव्हते, इंदिरा गांधींना देखील मिळाले नव्हते. एवढं मोठं प्रचंड असं यश होतं. त्यामुळे काँग्रेस समोर त्यावेळी कुठलीही निवडणूक असू दे, मग ती राज्याची असो किंवा काहीही असो, त्या निवडणुकीत काँग्रेस सहजपणे जिंकायची, कारण इंदिरा गांधी फॅक्टर हा प्रचंड मोठा होता. पण तरी देखील 1985च्या एप्रिलमध्ये ज्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष शिवसेना ठरला. मग तो कसा, तर त्या अगोदर काही दिवसापूर्वी प्रमोद नवलकर यांनी विधानसभेमध्ये एक प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नामध्ये प्रमोद नवलकर म्हणाले, मुंबई महाराष्ट्रापासून तोडायचा डाव आखला जात आहे का, असा त्यांचा प्रश्न होता. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील म्हणाले की होय, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा काही लोक डाव आखत आहेत, पण आम्ही त्याला प्राणपणाने विरोध करू आणि असं कधीही करून देणार नाही. त्यांनी खरं तर मुंबई काँग्रेसमधल्या काही नेत्यांच्यावरती हा एक प्रकारचा एक शरसंधान साधलेलं होतं, पण त्याचा फायदा बाळासाहेबांनी करून घेतला. बाळासाहेबांनी मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आखला जातोय या मुद्द्यावर 1985ची निवडणूक लढवली आणि 74 नगरसेवक निवडून आणले. त्या अगोदरच्या 1978च्या निवडणुकीत शिवसेनेला फक्त 20 ते 22 नगरसेवक मिळालेले होते. त्यानंतर 74 नगरसेवक निवडून शिवसेना हा मुंबई महानगरपालिकेतला सर्वात मोठा पक्ष बनला. त्यावेळी 170 नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत होते. आता जसे 227 आहेत तसे तेव्हा 170 होते. 170 पैकी 74 हा सर्वात मोठा आकडा होता. त्यानंतर मग काँग्रेसला 65 नगरसेवक मिळालेले होते.
त्यानंतर जनता पार्टीला 10 आणि इतरांना असे काही 20-25 नगरसेवक मिळालेले होते. अशा पद्धतीची आकडेवारी होती. आणि या आकडेवारीमध्ये शिवसेना जरी सर्वात मोठा पक्ष असला तरी शिवसेनेला जो मॅजिक फिगर गाठायचा होता, जो बहुमताचा आकडा गाठायचा होता, तो होता 86 आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी शिवसेनेकडे नगरसेवक नव्हते. शिवसेनेला या आकड्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणखी 12 नगरसेवकांची आवश्यकता होती आणि त्यावेळेला जनता पार्टी हा जो आणखी एक पक्ष होता तो शिवसेनेचा मित्र नव्हता, कारण शिवसेनेनं आणि बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींना मदत केली होती आणि त्यांना पाठिंबा दर्शवला होता. त्यानंतर दुसरी गोष्ट राहिली बीजेपीची. बीजेपी ही त्यावेळेला पुलोद म्हणजे पुरोगामी लोकशाही दल या आघाडीमध्ये सामील होती आणि ही आघाडी काँग्रेसमधून तेव्हा फुटून आलेल्या शरद पवारांनी स्थापन केली होती. म्हणजे थोडक्यात बीजेपी शरद पवारांच्या बरोबर होती. नंतर भाजप शिवसेना युती झाली, ती नंतर झाली, पण त्या अगोदर बीजेपी पवारांच्या बरोबर होती. त्यामुळे शिवसेनेला कुणीही नैसर्गिक मित्र नव्हतं. शिवसेना भलेही सर्वात मोठा पक्ष असला तरी कोणताही मित्र नसल्यामुळे शिवसेना एकाकी पडलेला होता. काँग्रेसला मैत्री करायला किंवा काँग्रेसला मदत करायला इतर अनेक लोक तयार होते, जसे की समाजवादी पक्ष होते, इतर पार्टीज होत्या. या सगळ्या अपक्षांची देखील काँग्रेसला मदत होणार होती, कारण त्यांची अशाच प्रकारे केंद्रात आणि राज्यात सत्ता होती. डबल इंजिन, ट्रिपल इंजिन वगैरे काँग्रेसही तेव्हा म्हणत होती. त्यामुळे काँग्रेसला हे सगळं मिळवणं शक्य होतं. आणि तरी देखील बाळासाहेबांनी जोर लावला आणि आपला महापौर कसा निवडून आणला ते थोडक्यात सांगतो. बाळासाहेबांनी या निवडणुकीमध्ये आपले सर्वोत्तम शिलेदार म्हणजे chhagan_bhujbal यांना निवडणुकीत महापौर पदासाठी उतरवलं होतं. या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या वतीनं RR Singh हे निवडणूक लढवत होते. या दोघांच्या पैकी महापौर कोण होणार याचा फैसला होणार होता आणि त्याच्या अगोदर काँग्रेसनं देखील मोठ्या प्रमाणावर लॉबिंग केलेलं होतं, बाळासाहेबांनी देखील लॉबिंग केलेलं होतं आणि सिक्रेट बॅलेटवरती म्हणजे कोण कोणाला मतदान करणार आहे हे कळत नव्हतं, अशा पद्धतीनं मतदान झालं. या मतदानामध्ये पूर्वीच्या काळी बऱ्याच वेळेला मतपत्रिका बाद व्हायच्या, काही लोक अब्सेंट राहायचे. बाळासाहेबांनी काही लोकांना जाणून बुजून अब्सेंट करवलं, मग त्यामध्ये काही काँग्रेसचे नगरसेवक देखील होते. बाळासाहेबांनी इतर काही लोकांना आपल्या मदतीला घेतलं आणि असं करत करत एकूण तेव्हा जे उपस्थित नगरसेवक होते त्यामध्ये 147 नगरसेवक त्यावेळेला उपस्थित होते. 147 पैकी 74 मतं ही शिवसेनेच्या chhagan_bhujbal यांना मिळाली,
तर 66 मतं काँग्रेसच्या RR Singh यांना मिळाली.
बाळासाहेबांच्या नगरसेवकांच्या पैकी अनेक नगरसेवक देखील यावेळेला मतपत्रिका बाद झाल्यामुळे बाद झाले होते, पण तरी देखील बाळासाहेबांनी हे जमवलं, कारण बाळासाहेबांना यावेळेला मुस्लिम लीगचे जे 2 नगरसेवक होते त्यांनी देखील पाठिंबा दिलेला होता. त्यामुळं या सगळ्या बाळासाहेबांनी केलेल्या बेरजेच्या गणितामुळं आणि प्रसंगी दाखवलेल्या लवचिकतेमुळं मुस्लिम लीगच्या आधारानं किंवा आणखी काही नगरसेवकांच्या अपक्षांच्या आधारानं बाळासाहेबांनी मुंबईवरती भगवा फडकवला. त्यानंतर मुंबईवरती सलग बाळासाहेबांनी आणि एकूणच ठाकरेंनी आपली सत्ता कायम ठेवलेली आहे. अपवाद फक्त 1993च्या निवडणुकीचा. 1993च्या निवडणुकीत काँग्रेसनं सर्वात जास्त 112 नगरसेवक निवडून आणलेले होते आणि या वेळेला RR Singh जे छगन भुजबळांच्या विरोधात हरले होते ते काँग्रेसचे तेव्हाचे महापौर झाले होते आणि त्यांनी 1993 ते 97 अशी 4-5 वर्ष मुंबईवर राज्य केलं होतं. RR Singh हे काँग्रेसचे जे महापौर होते ते आतापर्यंतच्या स्वातंत्र्यानंतरचे मुंबईचे एकमेव परप्रांतीय महापौर आहेत. पण बाळासाहेबांना मदत करणारे ते सिक्रेट नगरसेवक कोण होते, त्यांनी पुढं काय केलं, त्याच्याबद्दलची कोणतीही माहिती कुठेही उपलब्ध नाही, ती कधीही कळणार नाही. ते सिक्रेटली केलेलं मतदान होतं, अंतर्गत झालेलं डावपेच होता. त्यामुळे आता जेव्हा मुंबईच्या महापौर पदाची निवड पुन्हा एकदा होणार आहे, शिंदे आपले नगरसेवक घेऊन हॉटेलमध्ये बसलेले आहेत, भारतीय जनता पक्षाकडे पूर्ण बहुमत नाही, ठाकरेंच्याकडे पूर्ण बहुमत नाही, पुन्हा एकदा अशी काहीशी गोष्ट उद्धव ठाकरेंना करता येईल का? उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांच्या सारखं बेरजेचं राजकारण करता येईल का? काँग्रेसला सोबत घेऊन, MIMला सोबत घेऊन, आता इतर सर्व पक्षांना सोबत घेऊन एक नवीन आघाडी तयार करता येईल का, जेणेकरून मुंबईवरती पुन्हा एकदा ठाकरेंचा महापौर बसेल? याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, हे शक्य आहे की अशक्य, ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.